नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवनवीन कड्यांचे डिझाईन्स. महिलांना साड्या, ड्रेस, मेकअप याचसोबत सर्वात आवडती गोष्ट म्हणजे दागिने. या दागिन्यातही मंगळसूत्र, चोकर, नेकलेस, राणीहार, पैंजण, कानातले आणि सर्वात महत्त्वाचा दागिना म्हणजे बांगड्या. बांगड्यांशिवाय महिलांचे सौंदर्य अपूर्णच. म्हणून हातात एक एक का होईना बांगडी घातली की महिलांचे सौंदर्य खुलून दिसते. बांगड्यांमध्ये खूप प्रकार आहेत. काचेच्या बांगड्या, गोट, लाखेच्या बांगड्या, पाटल्या व कडे. आज आपण अशाच काही कड्यांच्या डिझाईन्स पाहणार आहोत. आजकाल साडीवर बांगड्यांऐवजी कडे घालण्याची खूप फॅशन आहे. तसेच ऑफिस वर्किंग महिलांसाठीही कडे हा पर्याय खूप छान आहे. साडी किंवा ड्रेस दोन्हीवर कडे शोभून दिसतात व आपला लुक स्टायलिश बनवतात. आजकाल बाजारात नवनवीन डिझाईन्सचे कडे उपलब्ध आहेत. सध्या अशा प्रकारचे फॅन्सी कडे घालण्याची खूप फॅशन आहे. यामध्ये ब्रास, टेम्पल, रजवाडी, ऑक्सिडाईज, कुंदन, रोज गोल्ड अशा वेगवेगळ्या प्रकारात कडे उपलब्ध आहेत. कोणत्याही साडीवर बांगड्यांऐवजी कडे तुम्ही ट्राय करू शकता. अशा प्रकारचे फॅन्सी कडे आपल्या लुकचा रिचनेस वाढवतात. तुम्ही भरजरी साडीवर बांगड्यांऐवजी अशा प्रकारचे हेवी डिझाईन्सचे कडे ट्राय करू शकतात. यामध्ये matte finish, antique finish, golden finish अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे कडे बघायला मिळतात. सध्या आर्टिफिशियल दागिन्यामध्ये रोज गोल्डचे दागिने खूप ट्रेंडमध्ये आहेत. रोज गोल्ड दागिन्यांमध्ये कड्यांचे नवनवीन डिझाईन्स बाजारात उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हेवी दागिन्यांची आवड असेल तर यामध्ये तुम्ही रजवाडी पॅटर्नचे कडे ट्राय करू शकतात. रजवाडी कड्यांप्रमाणे कुंदन चे कडेही खूप रिच लुक देतात. हेवी डिझाईन्समध्ये अशा प्रकारचे ब्रासचे कडे देखील बाजारात उपलब्ध आहेत. ऑफिस वेअर्सच्या साडीवर किंवा ड्रेसवर हे कडे खूप शोभून दिसतात. ज्या महिलांना साडीवर जास्त बांगड्या घालायला आवडत नाहीत त्यांसाठी कडे हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला यातील कोणत्या डिझाईन्स आवडल्या ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.